Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी संदेश आणि वास्तू टिप्स या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या वार आहे शनिवार तेरा एप्रिल दोन हजार चोवीस. या रोजी आलेले आहे चैत्र पंचमी, यालाच गौरी पंचमीही असे म्हटले जाते. या दिवशी घरच्या घरीच आपल्याला चैत्र गौरीला Kumkumarchan करायचे आहे, त्यात तिचा आशीर्वादही मिळवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे चैत्र पंचमीला Kumkumarchan कसे करायचे त्याची विधिवत माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. जर या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे, तिलाच आपण रामाची नवरात्र असेही म्हणतात. यात रामरायाच्या पूजेबरोबरच देवीचीही पूजा केली जाते. तर देवीची पूजेचा कशी केली जाते ते आज आपण जाणणार आहोत. देवीचा नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नाम जप करत तिला कुंकुमाने स्नान घालणे. म्हणजे जेव्हा आपण Kumkumarchan करणार आहोत त्यावेळेस हे आपण पाळायचे आहे. म्हणजेच देवीचा नाम जप करत राहायचं आहे. त्याचबरोबर एक एक चिमूट कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचे नाम जप करत तिला कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच Kumkumarchan होय. Kumkumarchan पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेलेच असले पाहिजे. कुंकुमामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि Kumkumarchan अतिशय प्रिय आहे. Kumkumarchan पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. Kumkumarchan करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विविध दिवसांची आपण निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा Kumkumarchan जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवतत्व जागृत होते. त्यामुळे सर्वांनी जेव्हा तुम्हाला Kumkumarchan करायचे आहे त्यावेळेस काही नियमही असतात, ते म्हणजे की पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग या दिवशी तुम्ही केलेले फलदायी ठरते. त्याचप्रमाणे जेव्हा कधी तुम्ही नवीन एखादी मूर्ती घरात आणता तेव्हा तशी स्थापन न करता तिचे Kumkumarchan करून तिची स्थापना केली जाते. Kumkumarchan विधी करण्यासाठी व पूजा करण्यासाठी काही विधीही असतात, तर ते कसे करायचे आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी.
माता अन्नपूर्णा किंवा दुर्गा माता, महालक्ष्मी यापैकी कोणतीही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू. जर तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही सुपारीही ठेवू शकता. त्याचबरोबर ताम्हणामध्ये ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुवर्चित करून घ्यावे. त्यानंतर देवीला आवाहन करून पूजन करावे. जी काही तुमची इच्छा असेल, जेव्हा Kumkumarchan करणार आहात त्याच्या अगोदर तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती देवीला सांगायची. आपण कशासाठी Kumkumarchan करणार आहे ते देवीला साकडे घालायचे. त्यानंतर हे सर्व साहित्य तुम्ही एखाद्या ताम्हणामध्ये घ्यायचे व Kumkumarchan चालू करायचे. त्यासाठी ह्या पूजेसाठी प्रथम आपणाला देवीला हळदी कुंकू, फुले, अक्षिदा वाहणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर गुलाबाचे फूल अतिशय देवीला प्रिय आहे, त्यामुळे स-, सर्वांनी लाल कलरचे गुलाबाचे फुलच देवीला अर्पण करावे. जर तुमच्याकडे जास्त फुले असतील तर तुम्ही जे ताम्हण घेतलेले आहे ताम्हणाच्या आतील बाजूला सर्व ठिकाणी लाल कलरचे गुलाबाचे फूल ठेवावे. जर नसेल तर एकही फूल असले तरी चालते, पण Kumkumarchan करताना देवीला मात्र लाल कलरचे एक तरी फूल आवर्जून ठेवावे. त्यानंतर दीप धूप लावावा व गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावलाही चालेल. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करा अथवा देवी सहस्त्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीसह एक एक नामाचा जप करा अथवा देवीचा नाम जप करत असताना देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका व मधील बोट यांनीच कुंकुम देऊन देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत व्हावे. जेव्हा तुम्ही Kumkumarchan करणार आहात तेव्हा या तीन बोटांचाच उपयोग तुम्हाला करायचा आहे. तर ते बोटे कोणती आहेत? अंगठा, अनामिका आणि मधील बोट या तिन्हीच बोटांचा तुम्ही उपयोग करून देवीला Kumkumarchan करायचे आहे. आणि कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत व्हावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. तर दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणूनच देवीच्या मूर्तीला Kumkumarchan केल्यास ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे Kumkumarchan करून अर्पण केलेले किंवा साठलेले कुंकू एका डबीत ठेवावे व अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याचा वापर करावा. Kumkumarchan पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्रपक्षांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळावर किंवा सिंदूर म्हणून तुम्ही वापरू शकता.
मूळ कार्यरत शक्तितत्वातील निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातील प्रत्यक्षित केलेल्या गलदंधराच्या सुवासकाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाचा लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सुगुण तत्वाला जागृत करण्याचे लाल रंगाचे दर्शक आहे. तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचेही प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेचे अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणारा आहे. त्यामुळे देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे अभ प्रभावी माध्यम वापरले जाते. तर अशा प्रकारे Kumkumarchan कसे करायचे हे मी तुम्हाला विधिवत सांगितले आहे. नेहमी Kumkumarchan करत असताना तुम्हाला एका तामणामध्ये सर्व तुम्ही जे काही देवी असेल तर देवी ठेवायची. जर तुमच्याकडे कोणत्याच देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही एखादे सुपारी ठेवले तरीही चालेल. आणि ती देवी जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात त्यावेळेस योग्य तिथी योग्य वेळ पाहूनच करावा. म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा हे दिवस जे आहेत त्या देवीचा वार म्हणजे मंगळवार, शुक्रवार या दिवशी तुम्ही Kumkumarchan करू शकता. आणि हे कुंकू नंतर तुम्ही पूजेसाठी वापरायचे नाही. तुम्ही जे कपाळाला लावले तरीही चालेल किंवा तुमचे आप्तेष्ट म्हणजे तुमचे जे रिलेटिव्ह आहेत तर त्यांनाही तुम्ही हे कुंकू देऊ शकता. पण हे मात्र नंतर तुम्ही ते देवा देवपूजेच्या सामानामध्ये नंतर वापरायचे नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला Kumkumarchan करायचे आहे. Kumkumarchan करत असताना देवीचा मंत्र नेहमी मुखामध्ये ठेवायचा आहे. देवी प्रसन्न होण्यासाठी तुमच्या मुखामध्ये देवीचे नामस्मरण राहिले पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही Kumkumarchan करू शकता व तुमची जी काही मनोकामना आहे ती देवीपुढे मागायची आहे. देवी तुमची सर्व मनोकामना पूर्ण करेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, Kumkumarchan कसे करावे, विधिवत कशी पूजा केली जाते हे तुम्हाला मी आज पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.